मंडळी, सध्या कोकणातील हिवाळ्यातील दुपार किती भारी वाटतं ना. ह्यो आमच्या घराच्या पाठीमागचा परिसर, कोंबडी वर चढल्या कौलार पिलांका टाकून, एकदम निसर्गरम्य वातावरण, जबरदस्त वाटतं. मंडळी नमस्कार, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, सध्या कोकणात भाताची कामं संपली. हां, पण भाताची कामं जरी संपली ना तरी ती कामं नाही संपली, कारण भात जरी कापून झाला, सगळी शेतीची झाली कामं, तरी जा भात हांदला ता सुकूचा, त्याच्यानंतर ता वारूचा, परत ता गिरणी नेऊन लावची, अशी बरीच कामं आहेत. आणि ह्यो मी व्हिडिओ त्याच्यासाठीच करतोय. हा बघा समोर किती भात हा बघा सुकत घातला, आणि जवळजवळ 8-10 दिवस या सुकत घालूचा लागता. आणि तिकडे चंद्राकार राखता तो बघा. नुसता भात कापला म्हणजे नाही, त्याच्यासाठी पण खूप मेहनत लागता. त्याच्यानंतर गवात, त्या गवात पण हा लावचा. फक्त या भाताक एकदाच ऊन दिला जाता, एकदा दिला की परत ऊन देऊचा गरज लागत नाही दुसऱ्यांदा. जोडीदार बरे आहेत तुझे राखाक गणा का होतं ना, म्हणजे अलटून पलटून करतास. <laughs> अजून किती दिवस होय? आज अजून 2 दिवस होय सुकू. काय याकच ऊन द्यायचं लागता की दोन? याकच ऊन ना. आणि यंदा तर लयच भिजला. आता मी आमच्या वाड्याकडे जाते, कारण आमच्या वाड्याकडे ना आता असा भात जा सुकवलेला तर आता वारे होतात. तर हरे काका येलेत आणि आता दुपारचे 3 वाजलेत, म्हणजे परत जेवून गेलेत. बहुतेक काम झालं असताला असं मला वाटतं. कोण आता हरे काकांनी आता जाजावाचत फक्त. ह्यो आमचो कुळीद 3-4 कोपऱ्यांका पेरलेलो हा. तर मागे कुळीद पेरलेलो, आता केवढं वाढलो हा बघा. दादाने पेरलेलं आहे, मी नाही पेरलेलं आहे, मी फक्त व्हिडिओ बरोबर होते. 1 2 3 4 कोपऱ्यात. झाला.
दाजीबा, मगाशी वस्तू माझी माका गावली ती दिला का तू?
काय?
मगाशी वस्तू तुका दिला ना दाजीबा?
हो.
अरे बाई, माका गावली ती.
होय.
मग आमका माका पार्टी या दिला.
देऊया.
तुमचे तुमच्या केला का सगळे?
तुमका गावलीच नाही, दाजी अंकाच गावली.
दाजी वांगडा मी दिलोय.
होय हो. शे.
खऱ्याची दुनियात नाही आधी पहिली घेऊन येणार आम्ही नाही म्हणतो तर.
दाजी अंका गावली ती.
दाजी वांग गावली तर दिल्या नसती. माका गावली म्हणून दाजी वांगडा दिलंय मी.
माझ्या अंगावर उडावता नाही हा. हे बांधून ठेवले ते झाले सगळे. म्हणजे आता थोडाच हा.
किती झाले सगळे?
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28. हे 28 आहेत काहीतरी. बघा नीट ना, मी वरच्यावर मोजलंय. यंदा पावसामुळे भाताची खूप वाट लावल्याने त्याच्यामुळे भात कापूक उशीर झालो आणि बहुतेक भात तर सपला, त्याच्यामुळे गोटे पण सपले वरचे. आणि बहुतेक भात नाही तर भाताचा बहुतेक चिमच झाला. चिम म्हणजे काय तर भातासारखे तुमका दिसणार पण आतमध्ये गोटो नसता, एकदम हलके असतात. तुमका वाटणार की हा भातच हा, पण त्यात गोटो नसता, म्हणजे तांदूळ नसता त्यात, त्याका चिम म्हणतात. या वाऱ्यावर आता चिम पण जाता बाहेर निघान भुसकाट सगळा. काही कंपल्सरी 3-4 माणसं हवी. हे आता हरिकाका स्वतःहूनच सूप भरून भात घेतात, तर डायरेक्ट कोणतरी त्या भरू गोया भात आणि त्यांच्या हातात देऊ गोया, नाही तर त्यांची कंबार जातली. <laughs> वाकान वाकान.
ना उठून भेरो हटार मिसळून ठेवू जाई ना.
भातच आहे त्याच्यात, त्याच्यात भातच आहे.
ताडकाण गावात, ताडकाण गावात गोटो ना तुका गावना ताडकाण गावात ह्या 100% खाते ते.
<laughs>
ही वर घ्या. किती द्यावं?
बाकी
हो, सकाळची कापानी भाकरी कशी
कापू खुश झाल्यावर रावताला काय काय खावा म्हणून सांगलं. काय सकाळच्या का माका म्हटलं जरा माझा जा गेल्या गेल्या काम होतं म्हणून सांगले.
तर जागेत पण वाटत असतात ना, जागेत पण वाटत असतात ना किती वर्ष.
मग जागा कंटाळली नाही हा.
हे फक्त विचारतात किती रवले, फास्ट काम चाललं या.
5 किलो भाताचा आता इतकं दाखवतो.
रत्नागिरी हा.
हो,
ह्यो भात लकटता कडे आणलो, भात लकटता कडे.
तुमचा किती किलो होता?
<laughs>
अरे बाबा भात नाही बघ.
दाजांचं लक्ष, ही घाई चालली आहे यांची घरात जायची.
बघ दाजी भात लकटता म्हणतोस ना बघ. ना मूठ मार, मार मूठ, मार मूठ, दाता घालून बघ.
नाही हो.
हो खुळ आहे दाजी. द्यायला 200 रुपये माझ्यासाठी खर्च कर जा तू.
हम्म
पैसे 500 रुपये नोट दिली हा.
हम्म.
हा.
आता वैष्णव सेवाचे मालक रवले घराकडे, आजांका मालक रवले घरात. आता काय करणार कप्पा?
कामगार असेच काम करतले.
ते कामगाराचेच काम करतो. आता काय कप्पा?
<laughs>
ते काम करतो मालका का राव का आता ते काम करून
आणखीन काय ठेवली त्याची जमती टाकू. ह्या ह्या आणलं दाजी दाजी थायराट हा. त्याची पावडर काढा.
मी घ्यायच्या.
म्हणून
व्हिडिओ की समोर ना करते खाज येतली या. सगळा अंगार उडावता.
सकाळपासून असं माझी कमर मोडली नसती रे बाबू. अरे बिर्याणी सुद्धा बरोबर का जमिनीवर ठेवू.
किती एवढाच आहे ना आता?
काय माहिती. आणखी एक मोठी असते.
काय?
आणखी एक मोठी असते ह्या दाखवते.
असा असा. का बघा, बरोबर पोसोबर अधिक जाता.
हम्म?
पोसोबर अधिक जाता.
मग हा बघ, हा किती आता मग?
प्रत्येक सुपा मागे.
हा.
सुपातला दोन पोसे बाहेर.
एवढी एकच कोणती एकच.
हा ना. कोणातले ते?
हो तू.
टाक.
आमचा गावात पण देवचा ह्या वाड्याकडचा ह्या दिल्ल्याला वाटता सगळा, पण खालच्या वाड्याकडे बहुतेक आणि त्या सगळ्यात देवचा. काय आमचे बैल नाही काय नाही, आता ठेवून काय उपयोग नाही, तर खराब होता. ह्यो जेव्हा कुळीत पेरला तेव्हा पाणी नव्हता. काल याचा आमच्या तलावाचा पाणी बंद केल्याने मग आता कसा तरी सांगा 1-2 दिवसासाठी चालू करून घेतला, तेव्हा काही या कोदाक पाणी लागला. आता काय या कोदाक पाणी लावायची गरज नाही तसा, कारण आता कोई जो दावावरच उगावतलो, वर येतलो. दवाचंच पाणी त्याका माफ झालं आहे कोयदाक. आता कुईद आमचं मरणार असतो पाणी नसतं तर. दरवर्षी भुईमुग करता पण माकड काय ठेवत नाही, त्याच्यामुळे भुईमुग केला ना, फक्त कोईदच केला. तू कधी इलं? काय आणलं?
काय आणू? चहा नाही रे, काय नाही आणू.
चाय. चाय लिया चाय. पाणी नाही सोडते तर कुळदा, पाणी नाही सोडते तर. हं?
गेलो आज बरे मग काय आता मग.
आता जागतलो ना दवावर.
महिना दाखवूया आता.
हा.
तसं सोडी.
नाही सोडल्यानंतर नाही जागणार नाही. आता दवाचा होता घे पाणी.
ठेव असता आता थंडी.
जसे कबुतरा पण पिडतात आता. भुईमुग माकड किडली उपळून काढत होते, आता कबुतराही बिये काढतात निवडून इसकून सगळं. कबुतर म्हणा चिमणी म्हणा, सकाळी त्या होती कबुतरा पंखी ठेवू.